रोजच्या भाज्या आहेत ना, आईच्या हातची ती भाजीची चव अफलातून लागते. तर अशीच ही मस्त गवारीची भाजी आहे आणि तुम्ही बघू शकाल काय सुंदर दिसते. डब्यासाठी किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी भन्नाट अशी लागते. आईने बनवलेली आहे.
तिच्या आठवणी सांगायच्या म्हणजे <laughs> तिला असं कुठून तरी आणलं तर अशी इकडं पडायची तिकडं पडायची, खूप लागायचं तिला.
आईला रडू येईल.
पण तिला ते दुःख होत नव्हतं, त्याचं मला खूप वाईट लागायचं. पण असं एकदम अशी वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षीपासून कसलाही कोर्स नाही, काही नाही, मेहंदी रांगोळी म्हणजे असं बघल ते स्वतः शिकली आहे.
चमचमीत अशी गवारची भाजी. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा
नमस्कार, मी कल्पना.
आणि मधुराज रेसिपीच्या आई स्पेशलच्या या आणखी एका भाजीच्या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आजीची भाजी बघतोय आपण. सो आईच्या हातच्या भाज्या सगळ्यांना आवडतात. तर आज काय बनवतोय?
आज मसाल्यातली गवार बनवणार आहे, ते मधुरा मसाल्याचे टाकून.
मसाले वापरून. येस.
हां,
सो सगळ्यात आधी काय करूयात?
सगळ्यात आधी आपण तेल तापून घेऊया. आधी मोहरी टाकून घेऊया, त्याच्यानंतर जिरं जाईल त्याच्यामध्ये. ते चांगलं तडतडल्यात आपण हिंग टाकणार.
कढीपत्ता राहिला, कढीपत्ता असाही गुपचूप पटकन घेऊन.
<laughs> आता ही जिरी मोहरी चांगले तडतडल्यात आपण भरपूर कढीपत्ता टाकणार आहे. हां, नंतर त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे.
बास एवढा.
हो, कांदा जरा जास्त झाला तरी छान लागते गवारीची भाजी.
आणि आता काय करणार?
आता हे कांदा जरा परतून त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन शिजतो.
कांदा परतून होतोय, पण तरी पण लहानपणीचा काही करामती आठवत आहेत? आठवणी?
करामती म्हणजे ती खूप करामती होती एक 5 वर्षापर्यंत. तिला असं कुठून तरी आणलं तर अशी इकडं पडायची तिकडं पडायची, खूप लागायचं तिला. पण तिला ते दुःख होत नव्हतं, त्याचं मला खूप वाईट लागायचं. खूप वेळा तिला फ्रॅक्चर झालं, प्लॅस्टर घातलं, पण ती घरी आली की हसत.
हो, मलाही आठवतं की मी कधी अशी आजारपणाला किंवा दुखण्याला कधी
नाही नाही नाही
हां, म्हणजे असं आऊ नाही काकू पण नाही.
हां, काही काही वेळेला मला वाईट लागायचं, तिला दवाखान्यातून आणली, कुठून आणलं, पण तिला काही नव्हतं वाटत त्याचं.
एकदा एक कांदा चिरत असताना मी त्या विळीवर पडले होते. असतं पाल अशी असते ना मोठी, तसे टाके पडले पायावर.
ती अशी पाटणीवर राहिली होती, म्हटलं ती उभी राहिली म्हणून मी उठले, तर ते पूर्ण वेळीच्या पात्यावर तिचा पाय पडला होता, पूर्ण टाके घातले होते तिला.
येस,
पण घरी आणलं तर परत ती हसतीये. <laughs> तिला दुःख असं माहीत नाही कशाचं कसं ना.
चालेल. आता कांदा झालेला आहे परतून.
कांदा परतून झालेला आहे आता. आता ह्याच्यात आपण घालणार आहे थोडी हळद आणि मधुरा मसाला.
आता आपण ह्याच्यात घालणार आहे मधुरा मसाल्याचा कांदा लसूण मसाला आहे. ह्याने खूप भाजी छान होते, गवारीला हा छान लागतो. अजून एक लाल तिखट आहे, हा पण मधुरा मसाला आहे,
आणि आपलाच लाल तिखट, रंग छान येतो आणि पोटाला ती भाजी अजिबात जड जात नाही पचायला.
रंग छान आहे. नाही, थोडीशी जिरे पुढे. आणि आता ह्याच्यात नंतर गवार टाकायची आहे.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी madhuras recipe Marathila subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. सो इथे गवार घेतलेली आहे, छान त्याचा देठाकडचा भाग तोडून अशी मोडून घेतली आहे.
आता ही थोडी तेलावर परतून घ्यायची आहे,
म्हणजे तेलावरच वाफवायची, पाण्याचा अंश वापरायचा नाही.
नाही वापरायचा. आता ह्या कांद्यामध्ये ही गवार अगदी अशी छान परतून झालेली आहे, रंग पण किती छान आला आहे बघायचा. आता आपण शेवटी मीठ टाकणार आहे, कारण त्या मिठामुळे ती पाणी सुटेल.
गवार हां, आणि वरण पाणी न घालता त्या गवारीच्या अंगचं जे पाणी असतं त्यातच ती भाजी शिजते आणि त्याची चव खूप अप्रतिम लागते.
न घालता
येस, तुम्ही बघू शकाल आता छान हलकंसं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे अशी रसरशीत दिसते गवार. आता काय करा, झाकून ठेव.
आता झाकून ठेवायचं, एक 10 ते 15 मिनटं झाकली ना की असे छान शिजते. पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला. आणि शेवटी दाण्याचा कूट टाकायचा. जरा वाफत आली आहे ना की मग दाण्याचा कूट आणि कोथिंबीर. आता ह्याला एक वाफ आलेली आहे असे.
एक 5 मिनिट साधारण वाफवून घेतली.
आता ह्याच्या साईडने बघा तेल सुटलं आपलं टाकलेलं, अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे.
येस, आणि रंगही छान असा तुकतुकीत राहतोय तो गवारी.
हो तुम्हाला
अगदीच तुम्हाला वाटलं की नाही आम्हाला ते चिकटतंय वगैरे, तर अगदी चमचाभर पाणी टाकून शिजवत राहा, पण खूप पाणी नका टाकू, पचपचीत पाणी नका टाकू.
आता हो
आणि छान अशी पुन्हा एकदा मिक्स करून किंवा परतून घेतली की पुन्हा आता झाकण ठेवायचं.
हो, पुन्हा एक 5 मिनटं झाकून वाफळून घ्यायची. तुम्ही रंग बघा किती छान आलेला आहे.
ही जी मजा आहे ना चमचा कढईवर आपटण्याची,
चला तर आता ही गवार छान तेलामध्ये परतून घेतली आहे मसाल्यामध्ये, बघा कसे.
वा वा, काय सुवास दरवळतोय घरात, क्या बात. आणि ते ना मस्त अशी तेलात शिजली, तुम्ही बघू शकाल हे तेल नाही केलेलं, थोडी थोडी मध्ये चिकटली की आम्ही झाकण काढून शिजवत होतो.
पाण्याचा वापर नाही केला अजिबात.
वा, छान असं तेल सुटायला सुरुवात झाली. आता काय करूया,
आता ह्याच्या शेवटी थोडा दाण्याचा कूट घालायचा आहे.
भाजलेला शेंगदाण्याचा कूट हे करूयात मिक्स. वा,
आणि शेवटी घालूया कोथिंबीर, खूप सारी कोथिंबीर.
तर भाजी तयार.
भाजी तयार आहे.
ही ना आमच्या घरात जवळपास सगळ्यांना आवडते या पद्धतीची, म्हणजे आईच्या हातच्या भाज्या ना डिमांड भरपूर आहे घरात. काही किती साधी भाजी असो सगळे आवडीने खातात. म्हणजे डब्यासाठी जर तुम्हाला अशी भाजी करायची असेल, कशी बनवायची, वेगळ्या पद्धतीने करायची असेल तर हा एक उत्तम पर्याय आहे. आणि हवं तर तुम्ही कुकरमध्ये वाफवून गवार घेतली तरी चालेल, म्हणजे वेळ कमी लागेल.
हो, एक शिट्टी काढायची फक्त. तुम्हाला जर अशी नसेल करायचं तर एक शिट्टी थोडंसंच पाणी टाका आणि एक शिट्टीमध्ये वाफळून घ्या, चांगली मऊ होते गवार.
अजून काय आठवण सांगायची?
तिच्या आठवणी सांगायच्या म्हणजे <laughs>
आईला रडू येईल. आमची टाकी भरलेली असते.
हां, काही तिच्या आठवणी खूप आहे सांगायला गेलं तर.
येस,
पण असं एकदम अशी वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षीपासून कसलाही कोर्स नाही, काही नाही, मेहंदी, रांगोळी म्हणजे असं बघाल ते स्वतः शिकली आहे. असं तिला कसला कोर्स केलेला नाही आहे तिने कशाचाच, पण छान काढायची लहानपणी. अगदी 4 ते 5 वर्षापासून ती सगळ्यात.
मला वाटतं ते आजीकडून आलंय, कारण आमच्या आईला रांगोळीची रेख पण काढता येत नाही.
हो, अच्छी. <laughs> हां, माझ्या तिच्या विरुद्ध मी आहे. <laughs> काही वेळेस मी तिच्याकडनं शिकले आत्ता. ते शिकल्यानंतर मी तिच्याकडनं काही रांगोळ्या शिकते.
म्हणजे मी होते तोवर मी काढायचे रांगोळ्या, आणि माझ्यानंतर आता भाऊजाई आहे ती काढते, आणि आता भाची, म्हणजे मोठ्या मोठ्या हव्या तशा रांगोळ्या ती काढते.
हो, त्यामुळे माझ्यावर एवढी <laughs> आता भाची करते.
मस्त. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी सोबत. तोवर मस्त राहा, आनंदी राहा,
खुश राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा आणि सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
खात.
madhuras recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.